नमस्कार मित्रांनो, मी जयेश कोला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या पतू प्रतीक सावंत याची पसंती. तर तिथे आपण आलेलो आहोत हॉलला. जातोय आता लिफ्टने वरती. आपल्या बघताय पब्लिक. अमित भाई, नवरदेव बघताय तुम्ही इकडे. या साईडला खोक्यामध्ये बसलेले नवरदेव. झूम करो, झूम करो, झूम करो, झूम करो. तिकडे सांग पक्ष बघताय नवरदेव सोबत आणि नवरदेवची भाची बघताय. ए पप्पा कुठे आहे? बंटी कुठे आहे? बंटी, बंटी कुठे आहे? बंटी.
चंद्रकांत पेंढारकर यांनी त्यांच्या घरच्या एका या कार्यक्रमासाठी बोलवले, पण त्यांनी तसं तुम्हालाही बोलवलं, तर तुम्ही दोघांनी आम्हाला तसं सांगा की कशासाठी बोलवलं. पेंढारे कसं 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 काय तुम्ही बोलवणं झालं?
प्रतीक दत्ताराम सावंत ची मुलगी चाय पाण्यात.
सावंत ना? कसं काय?
सावंत तसाच आमचा मुलगा म्हणजे प्रतीक दत्ताराम सावंत यांचा भाऊ, मोठा भाऊ, काकांचा मुलगा. आम्ही पण त्यासाठी चहा पाण्यासाठी म्हणजे पसंतीच्या निमित्तानं इथे जमलेलो. तुम्हाला लोकांना सर्वांना, आमच्या मंडळीला, तुमच्या मंडळीला तुम्ही आमंत्रण दिले. त्यासाठी आता आपल्याला याच्या गोष्टी करायचं.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, धारवली आणि वावेलवाडी हे मला वाटतं पहिल्यांदाच असं होत आहे. त्याच्यामुळे असं बघा, आज एवढी जी मंडळी जमली आहे, असं म्हणजे पहिला असा आमचा कार्यक्रम कधी असं या पद्धतीचा झालेला नव्हता. त्याच्यामुळे आता तुमच्या पद्धती बघा, एवढी मंडळी ह्या प्रोग्रामसाठी कधी जमा झालेली नव्हती. तर आता तुम्ही तुमच्याकडून जे काय तुम्हाला जर सुरुवात करायची, विचारायचं असेल तर तुम्ही आधी विचारा, मग आम्ही बोलू त्या विषयावर.
दोघांना बोलवा पहिल्यांदा, बोलवल्याशिवाय कसं? मुला मुलीला बोलवा पहिला.
ये ये पुढे.
अरे त्यांना खुर्चीवर बसवायचे ना.
नवरी बोलली बघताय समोर तुम्ही.
वरतीच बसा.
पहिल्यांदा मला असं वाटतं की एकमेकांना विचारून घ्या, त्याच्यानंतर मग थोडं.
हा
हा.
तर पेंढरकर आहे, तुम्ही आता सावंतांच्या मुलाशी लग्न जुळवताय, तर हे त्यांचं अरेंज मॅरेज आहे की लव्ह मॅरेज आहे? मुली तुझं नाव काय? जरा जोरात बोला, आम्हाला कमी. शिक्षण किती आणि आता काय सध्या जॉब करते की काय, कुठे? अंधेरीला. तुझं पण बाळा सांग नाव, शिक्षण.
प्रतीक सावंत, दत्ताराम सावंत. ती अंधेरी BPC ला कामाला आहे.
शिक्षण सांग. शिक्षण.
शिक्षण 10वी.
मग हे तुमचं आता लग्न जुळतोय तर तुमच्या आई वडिलांच्या संमतीने होतोय काय? कोणाचा दबाव वगैरे नाही ना?
तुमचं दोघांचं एकमेकांबरोबर बोलणं झालेलं आहे, एकामेकाला समजून घेतलेलं आहे, म्हणजे पुढे जायला काही हरकत नाही.
आता यजमानाने पण सांगा तुमचं, म्हणजे काय कोणाचा प्रेशर वगैरे नाही ना? संमती तुम्ही सर्व विचारपूस वगैरे करून झालेली आहे ना? आपल्या समाजाच्या नीतिनियमाप्रमाणे सर्व चाललंय, समाजाच्या नीतिनियमाप्रमाणे सर्व चाललंय ना? मग ते समाजाचे डॉक्युमेंट्स काढा, डॉक्युमेंट्स, कागदपत्र, ब्लड ग्रुप वगैरे काढला असेल ना, तर ते काढा, इथे वेळेला दाखव. दोन्ही पण आपल्याकडे बघून घेऊ द्या. मुलीचा आहे मग तो आपण बघायचा.
नाही, पण हे काही डॉक्युमेंट्स वगैरे आपण साखरपुड्याच्या दिवशी
नाही नाही, दोन्ही वेळेला, पसंतीच्या वेळाला साखरपुड्याला, दोन्ही वेळेला.
दोन्ही वेळा. हॉलमध्ये
चालू शकतात.
हा, तिसऱ्या माळ्यावर तिथे ब्रिजच्या खालून या.
आता साखरपुडा याच्या 6 महिन्याच्या आतमध्ये झाला तर हेच डॉक्युमेंट चालणार. 6 महिन्याच्या नंतर झाला तर ब्लडचा रिपोर्ट वेगळा काढावा लागेल. हे कुठे आहे? फुल लिव्हिंग.
तुम्ही सांगितलं नव्हतं का?
आधार कार्ड, आधार कार्ड पण नाही तुझ्याकडे?
आणला नाही, आणला नाही.
मोबाईल मध्ये पण नाही? मोबाईल मध्ये बघ, आम्हाला डेट ऑफ बर्थ बघायला पाहिजे ना. आधार कार्ड.
नाही काय बोलतो तो?
प्रोग्राम झालेला त्या प्रोग्राम मध्ये साखरपुड्याच्या दिवशीच हे फोटो दाखवलेले आहे.
थोडा 6/8/2000.
कोणते
हा जो कार्यक्रम आहे ना, हा कार्यक्रम फक्त दोन गावांच्या मंडळींना माहिती देण्यासाठी आहे.
कोणते?
त्यांचं तसं वैयक्तिक पहिलं बोलणं होऊन ठरलेलं आहे सगळं. जर तुमच्या मंडळीला जर
त्यांचं काम झालं ना,
आपण साखरपुड्याला ते बघू त्या दिवशी.
नाही ना, जरी तुम्हाला जर तर ते एक दोन दिवसामध्ये तुम्हाला करून
नाही ना, तसं काय ना, आपण साखरपुड्याला
चालेल ना, काय हरकत नाही ना?
नाही नाही, काय नाही.
ओके, ठीक आहे. बघा, म्हणजे त्यांचं बोलणं झालेलं आहे सर्व. नाही, हे जे आहे ना हे व्हायला पाहिजे, पण ते तुम्हाला सांगतो की हा जो कार्यक्रम आहे ना हा फक्त घरातल्या घरातल्या माणसांमध्ये व्हायचा आतापर्यंत. आता हे तुमच्या आणि आमच्या, आम्ही ते तुम्हाला पहिल्यांदाच बोललो की हे फर्स्ट टाइम असं झालेलं आहे की एवढी माणसं मंडळी बसलेली आहेत.
नाही, अजूनपर्यंत त्या समाजात आपला नियमच आहे की या खासपाणीला एवढी माणसं नाही जमायची.
आणि तो घरच्या घरच्या माणसांमध्येच व्हायला पाहिजे.
जेवढा कमीत कमी खर्च आपल्याला वाचवता येईल तेवढा वाचवायचा, असं समाजाचे आहे.
ठीक आहे,
पण समाजामध्ये दुसरी सुद्धा नियमावली आहे.
हा.
हो, एक वयाचा पुरावा म्हणून सध्या बघून घ्या.
हा,
सांगितलं.
नाही, बघून घ्या.
ऑक्टोबर 2000 आपल्याला एवढंच पाहिजे होतं. रुशाली चंद्रकांत पेंढारे झालं, आधार कार्ड झालं का?
तुम्ही विचारा.
बघा, तुम्हाला वावेलवाडी गावातली ही पेंढारकर आहेत, पेंढारे आहेत, त्यांची मुलगी पसंत आहे आणि वृषाली तुला मुलगा पसंत आहे का?
हा,
कारण हे आता होतोय, हे फायनल होतोय, याच्यानंतर पुन्हा कोण विचारायला तुम्हाला येणार नाही.
नाही, तुमचं काय असेल, कोणाबरोबर तुझं काय असेल, लफडा काय असेल तर आता सांगून दे.
काय नाही ना दोघांना.
हा, ते पण सांगा.
समाजापुढे अजिबात.
पुढे हा, नंतर हे व्हायला नाही पाहिजे. माझा हिच्याबरोबर प्रेम आहे, त्याच्याबरोबर प्रेम आहे, हे चालणार नाही.
चालेल दादा, कोणाच्या दबावाखाली काय होत नाही.
कार्यक्रम तर मी साधारण ओळख करून देतोय. हे मुलीचे वडील आहेत चंद्रकांत पेंढारे, हे चुलत भाऊ संतोष यशवंत पेंढारे, ते चुलत भाऊ मनोज सीताराम पेंढारे, मी पण चुलत भाऊ आहे संदीप दाजी पेंढारे. हे आमचे गावचे सचिन जाधव, सुनील जाधव, संतोष इंगळे, ते बाकीचे सर्व हे शंकर खाडे आहेत, सुभाष शिगवण, त्याच्यानंतर हे चुलत भाऊ आमचे शरद पेंढारे.
अरे अरे इकडं
घे चाय पी आता.
काय गावात. अरे इकडचं.
द्या त्याची गिफ्ट द्या.
खालून ये. हा नाव.
आता सर्व पसंतीचा कार्यक्रम झालेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी थोर वडिलांचे आशीर्वाद घेतले जात आहेत. बघता तुम्ही समोर.
पब्लिक पब्लिक, महिला मंडळ खोक्या तिकडे बसले. आणि इकडे समोसा पार्टी चालू आहे, बघताय तुम्ही. नाश्ता समोसा खायला आलाय पहिला, बघताय तुम्ही. पेढा नाही भेटला तुला? अशा प्रकारे आपली पसंतीचा कार्यक्रम झालेला आहे पूर्ण. तरी पण तिकडे फोटोशूट चालू आहे, बघताय तुम्ही. हे बघ, नवरदेव कडून वसुली झालेली आहे. आले आले. चला मग, thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या युट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you, take care.